नमस्कार मित्रांनो, आज आपण एकूण दोन आश्रमशाळेच्या शिक्षक पद भरतीविषयीच्या जाहिराती बघणार आहोत. या दोन्ही संस्था शंभर टक्के अनुदानित आहेत आणि या जाहिरातीमधील सर्व पदे कायमस्वरूपी असणार आहेत. तर या दोन्ही जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर आश्रमशाळेची पहिली जाहिरात अशा प्रकारे आहे. सायली बहुउद्देशीय शिक्षण संस्था नागपूरद्वारा संचालित खेमराज माध्यमिक आश्रमशाळा शंभर टक्के अनुदानित, पेंढरी काजळी, तालुका हिंगणा, जिल्हा नागपूर येथे माननीय सहसंचालक इतर मागास बहुजन कल्याण विभाग नागपूर यांचे परवानगी आदेशानुसार खालील पदे भरणे आहे. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील अशा प्रकारे आहे. तर पहिले पद हे सहशिक्षक पदासाठी आहे. यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत. आरक्षित संवर्ग व पदसंख्या अशा प्रकारे आहे. खुला व अराखीव एक पद, विजा अ एक पद. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता B S C B Ed गणित आणि बी ए बी एड इंग्रजी या प्रकारे लागणार आहे. वेतन श्रेणी शासनाच्या प्रचलित धोरणानुसार. या ठिकाणी दुसरे रिक्त असलेले पद अशा प्रकारे आहे. पदाचे नाव आहे वसतिगृह अधीक्षक महिला. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे आणि हे पद खुला व अराखीव या संवर्गातून भरण्यात येणार आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता कुठल्याही शाखेचा पदवीधर, D Ed, B Ed, B S W, M S W असल्यास प्राधान्य. वेतन श्रेणी शासनाच्या प्रचलित धोरणानुसार. तर पात्र उमेदवारांनी सर्व मूळ कागदपत्रांसह स्वखर्चाने मुलाखतीच्या ठिकाणी उपस्थित राहायचे आहे. मुलाखत दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस, वेळ सकाळी दहा ते संध्याकाळी पाचपर्यंत. उमेदवारांची लेखी परीक्षा, तोंडी परीक्षा व प्रात्यक्षिक परीक्षा घेण्यात येणार आहे. याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. मुलाखतीचे स्थळ संस्थेचे मुख्यालय, प्लॉट नंबर सहा अ, पहिला माळा, शारदा चौक, स्टेट बँक ऑफ इंडियाच्या बाजूला, अपोलो फार्मसीच्या वर, जुना सुभेदार लेआउट, अयोध्यानगर, नागपूर. टीप: वयोमर्यादा खुला अराखीव प्रवर्गासाठी अडतीस वर्ष व विजा अ प्रवर्गाकरिता शासनाच्या प्रचलित नियमानुसार वयोमर्यादा लागू राहील. तर मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस सकाळी दहा ते पाच पर्यंत येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे. दुसरी जाहिरात बघण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण शिक्षक भरती व इतर भरतीविषयीच्या दररोज जाहिराती घेऊन येत असतो. त्या जाहिरातींचा अपडेट घेण्यासाठी आपल्या चॅनलशी नक्की जोडून राहा. तर दुसरी जाहिरात अशा प्रकारे आहे.
स्वप्नपूजा शिक्षण संस्था, जिल्हा छत्रपती संभाजीनगरद्वारा संचालित राजमाता जिजाऊ उच्च माध्यमिक आश्रमशाळा, वेरूळ तांडा, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या उच्च माध्यमिक आश्रमशाळेत महाराष्ट्र शासन व इतर मागास बहुजन कल्याण विभागनुसार खालीलप्रमाणे उच्च माध्यमिक शिक्षक, शिक्षण सेवक ही पदे सरळ सेवा पद्धतीने भरण्याकरिता ही जाहिरात आहे. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील अशा प्रकारे आहे. पदाचे नाव आहे उच्च माध्यमिक शिक्षक, शिक्षण सेवक. यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत. या दोन्ही पदांसाठी लागणारी शैक्षणिक पात्रता, पहिल्या पदासाठी M S C B Ed भौतिकशास्त्र, किमान द्वितीय श्रेणी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. दुसऱ्या पदासाठी M S C B Ed रसायनशास्त्र, किमान द्वितीय श्रेणी उत्तीर्ण आवश्यक आणि ही पदे दिलेल्या संवर्गातून भरण्यात येणार आहे. माध्यम आहे मराठी, शिकवण्याचे माध्यम आहे इंग्रजी आणि ही पदे शंभर टक्के अनुदानित असणार आहे. तर गरजू व इच्छुक उमेदवारांनी या पदाकरिता आवश्यक त्या मूळ ओरिजिनल कागदपत्रांच्या प्रतींसह दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस वार शनिवार रोजी सकाळी दहा वाजता प्रत्यक्ष मुलाखतीस उपस्थित राहायचं आहे. टीप दिलेली आहे. एक, उमेदवारांची लेखी व तोंडी परीक्षा घेतली जाईल. दोन, शासन नियमानुसार वेतन व भत्ते अनुज्ञेय राहतील. मुलाखतीचे स्थळ राजमाता जिजाऊ उच्च माध्यमिक आश्रमशाळा, वेरूळ तांडा, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तर मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण या दोन्ही आश्रमशाळेमधील पदे हे शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहेत. तर अशा प्रकारे आपण या दोन्ही जाहिरातींची संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमच्यामुळे इतर कोणाचा तरी फायदा होईल. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, बऱ्याच जाहिराती आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.